सरपंच संतोष मांडेकर, एस एम मच्छा ग्रुप आंबेठाण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एकमेव मालक असा आहे ज्यांच्या बैलाच्या कानात सोन्याची बाळे आहे, असे दिलदार मानाचे दिलदार मालक आहेत संतोष शेठ मांडेकर.
की अ, हरण्या जो आहे तो अ, घाटातला एक नामांकित बैल आहे. तिकडे एकदम सुंदर असा फिरायचा कसं काय नाद लागला दादा? इकडे कसं यायला लागला तुम्ही?
अ, आपल्या की दावणच नाही का थोडक्यात ऑलराऊंडर आहे. आपली सगळी बैल इकडं पण पळतात आणि तिकडं पण पळतात.
किती बैल आहेत सगळी दावणीला?
आपल्याकडे टोटल आत्ता अठ्ठावीस बैल.
अडचण होती एवढे नामांकित बैल असून.
हा होती पायऱ्याची अडचण होती इकडं.
हां
आता बरेच जणांना फोन केले पण अं, सहजासहजी कोण पैरे देत नाही.
बर बर
आता बैल पेडगावला पण खुल्लाच. एक जी सी बी आहे, परत अं, तीन थारचा मानकरी आहे, अं, एक पिकअप आहे आणि अं, पाच ट्रॅक्टर आहे आणि टू व्हीलर वगैरे तर अं, पन्नास प्लस आहे.
अरे वा, जे सी बी. बर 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 पन्नास प्लस टू व्हीलर.
हा.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत चोराडे मैदानामध्ये आणि मित्रांनो या ठिकाणी एका अ, बैलजोडीनं सबंध मैदानाचं लक्ष वेधून घेतलं आणि हा बैलसुद्धा नवीनच आहे ह्या भागामध्ये आलेला पळायला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये. तो आहे म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक सरपंच संतोषभाऊ मांडेकर आंबेठाण यांचा हिंद केसरी हरण्या. तुम्ही तुम्ही पाहू शकता पाठीमागे हिंद केसरी हरण्या आहे. आज चोराड्याचं जे ओपनचं मैदान होतं आहे त्यामध्ये गट क्रमांक दहामध्ये कडने पळाला एक नंबरच्या तासावरनं. कोण होतं पैरेकरी दादा?
अं, पैरेकरी आपल्याला मुंबईचा बैल होता अं, शिवा म्हणून.
बर, शिवा म्हणून. तर मित्रांनो, मी सकाळी कोण कोण आले भाग टाकल्यानंतर असंख्य प्रेक्षकांचे मे मेसेज आले, कमेंट पण आले आणि फोन पण आला एक जणाचा की हरण्या जो आहे तो घाटातला एक नामांकित बैल आहे, तिकडे एकदम सुंदर असा पळतो. तर दादा त्याची मुलाखत घ्या की घाटातून तो हा तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये कसा दाखल झाला आहे ह्याच्याविषयी माहिती घ्या. तर आता आपण जाणून घेऊया दादांकडनं. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अथर्व संतोष मांडेकर, अं, गाव चाकण आंबेठाण.
बरं, आणि गाव कुठलं? आंबेठाण चाकण. तर काय सांगाल हरण्याच्या विषयी? हरण्याचे मालक कोण आहेत?
अं, हरण्याचे मालक संतोष शेठ ज्ञानेश्वर मांडेकर आहे, सरपंच आंबेठाणचे.
सरपंच आहे. बरं, हरण्याविषयी काय सांगाल? हरण्या कुठला आहे, खरेदी का घरच्या गायच्या दावणीचा आहे?
हरण्या न- नाशिकची खरेदी आहे, गोड्या बैलातला.
नाशिकची. किती किती वर्षापूर्वीची?
तो आपण अं, साधारण साडेचार वर्षापूर्वी घेतला.
साडेचार वर्षापासून. तुम्ही तिकडे घाटामध्ये पळता, मग इकडे तीन फेऱ्याचा कसं काय नाद लागला दादा? इकडे कसं यायला लागला तुम्ही?
आपल्या की दावणच नाही का थोडक्यात ऑलराऊंडर आहे. आपली सगळी बैल इकडं पण पळतात आणि तिकडं पण पळतात.
किती बैल आहेत सगळी दावणीला?
आपल्याकडे टोटल आत्ता अठ्ठावीस बैल आहेत.
अठ्ठावीस बैल आहेत.
हा.
अरे वा, बघा मित्रांनो, पण सगळ्यात जास्त मी संतोष भाऊंचं नाव घाटात ऐकून आहे, खूप नाव आहे संतोष भाऊंचं तिकडं. इकडे कसं काय ओढ लागली?
अं, इकडं म्हणजे आपली बैल सगळी छकडीची आणि पहिला आपला लक्ष पळत होता.
हां
लक्षाला इकडं दीड दोन वर्ष कुणा म्हणजे बिनजोड कंटिन्यू बैल टॉपला पळत होता, कुणी जोड नाही दिली आणि काय नाही, बैल कंटिन्यू एक नंबर पळत होता.
हां मग हरण्याचं हे कितवं मैदान, इकडे कसं काय आलं?
हरण्याचं हे पाचवं सहावं मैदान आहे. बैल आतापर्यंत जेवढ्या वेळा तेवढ्या वेळा गट काढलेला आहे बैलांनी, त्याला पायरा तसा होत नाही, अं, पण बैल त्याचा पूर्ण देतो.
बरं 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 म्हणजे तुम्हाला सुद्धा पायऱ्याची अडचण होती एवढे नामांकित बैल असून?
हा होती पायऱ्याची अडचण होती इकडं.
हां हां
आता बरेच जणांना फोन केले पण सहजासहजी कोण पैरे देत नाही.
बरं बरं
आता बैल पेडगावला पण खुल्लाच पळाला,
बरं कितव्या पेडगावला कितव्या गटातनं पळा?
सहासष्टमध्ये पळाला, सहासष्ट नंबर गटमध्ये, चार नंबर तासावा बैल पळाला.
सहासष्ट मध्ये कितव्या तासानं पळाला? बघा, पेडगावच्या ओपन मैदानामध्ये गट क्रमांक सहासष्टमध्ये कितव्या ता कितव्या तासानं पळाला?
हा आपली घरचीच गाडी पळाली ते चार नंबर तासावर.
चार नंबर तासावरनं हरण्या आणि कोण पळाला त्या जोडीला?
आपला घरचाच होता कांड्यावरचा बैल ओम्या म्हणून बुंडा.
ओम्या बैल. बरं बरं. आता मला अजून हे समजलं की तुम्ही ह्या भागामध्ये भरपूर बैल घेऊन आलाय तुमच्या दावणीची, का कसं काय ह्या अक्षात इकडं का वळालाय?
हा अं, म्हणजे आपल्या इकडं तीन महिने आता पावसाळ्यात घाट बंद असतात, मग तेव्हा बैलाला व्या म्हणून आम्ही इकडं पळायला येतो.
बरं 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 बरं
आणि लक्ष पाहिलं इकडे बिनजोडला पळत होता आणि तेव्हा टॉपला पळायची सवय लागली इकडं पण, त्यामुळे मग इकडं हाय ओढ पहिल्यापासूनच.
बरं बरं. आता आपण आता आपण वळूया ह्याच्या कारकिर्दीकडं. तर दादा काय सांगाल, सगळ्या ह्याने आतापर्यंत कुठली कुठली बक्षिसं पटकवलेली आहेत? खूप चर्चा आहे आज मैदानामध्ये ह्याची.
बैलांनी आज म्हणजे खूप कमावले आत्तापर्यंत.
हां,
बैलाचे एक जी सी बी आहे, परत तीन थारचा मानकरी आहे, एक पिकअप आहे आणि पाच ट्रॅक्टर आहे आणि टू व्हीलर वगैरे तर पन्नास प्लस आहे.
अरे वा, जे सी बी. बर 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 पन्नास प्लस टू व्हीलर,
हा आणि बुलेट तेरा बुलेट आहे बैलाच्या.
एवढे बक्षीस आहेत दादा.
हा
अरे वा. ट्रॅक्टरचा ज्यावेळेस मानकरी झाला तो कुठल्या घाटातला मानकरी झाला तो?
ट्रॅक्टरचा मानकरी बांबोलीत झाला, वाघोलीमध्ये झाला, परत म्हणजे असं बरेच घाट आहे आता स- ते आठवत नाही पण आहे.
हां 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 बरं. आणि त्यावेळेस जोडीदार कोण होता त्याचा?
जोडीदार त्याला तो घाटातल्या सगळ्या बैलांवर पळाला टॉपच्या.
सगळं.
तुम्ही जवळेकरांचा मान्या म्हणा, वानगे मामाचा ओम्या, तर असे म्हणजे प्रत्येक टॉपच्या बैलावर पळालेला आहे बैल.
वा, मान्याबाई. हां बरं बरं. आणि आणि आता सध्या तुमच्या ह्या जोडीची चर्चा आहे, ओम्याबरोबर पण पळतो का?
असं एक पण बैल नाही की तो त्याच्यावर पळालेला नाही. हा ओम्याबरोबर मागचा सीझन अख्खा म्हणजे जेवढ्या वेळा झोपला तेवढ्या वेळा घाटात राजा एक नंबर फायनल कंटिन्यू या जोकाटाच हे होता.
हां
फक्त त्यांचा विषय झाला ती बैल एका मारायला लागले म्हणून आपण ते जरा जोकाट थांबवला.
हां बरं, जोकाट थांबायला. बरं बरं.
हा
आता अजून दुसरे कुठले कांडे असतात अजून काय?
अजून आपले बरेच बैल आहे, कांड्याव ओम्या असतो, शंभू असतो. त्या शंभू पण आणला होता आम्ही पेडगावला. पेडगावला आपण तीन गट पास केले तीन बैलांनी.
बरं बरं, कुठले कुठले मला सांगा. ओपनमध्ये ह्याने केला हरण्याने?
ओपनमध्ये ओपनमध्येच केले सगळ्यांनी पण.
हां, आणि तो ओम्यानं कितव्या गटात पळाला?
ओम्याने पण केला आपल्या, ओम्या याच्याबरोबर होता, घरची गाडी आणली होती कांड्यावरचा बैल आणि आणि शंभू एक होता एकोणसत्तरमध्ये,
हां हां मग ती दोन झाली. अजून तिसरा बैल कुठं? एकोणसत्तर म्हणजे किती होतास?
ते पण चार नंबर तासा होते.
बघा मित्रांनो, घाटातनं हे आपले सहकारी मित्र बैलगाडी मालक आलेले आहेत, घाटातनं आलेले आहेत तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये. त्यांना पण ह्या मैदानाचं म्हणजे सहभागी व्हायचे आनंद व्यक्त करतात ते ह्याच्यात सहभागी झाल्यानंतर. तर त्यांना निश्चित सहकार्य करा पायऱ्यासाठी. काय होतं, ही मुलाखत घेण्याचं का कारण असं की हे असतानाच खूप प्रसिद्ध आहेत, पण ते घाटामध्ये प्रसिद्ध आहेत. तीन फेऱ्यामध्ये ज्यावेळेस आल्यानंतर ना त्यावेळेस काय होतं आपल्याला माहीत होत नाही, म्हणून ही मुलाखत आहे. तर निश्चित तुम्ही संपर्क साधा, तुमचा एखादा चांगला पायरा निश्चित त्या जोडीला तोडीस तोड होईल. घाटातनं ते तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आले आहेत, तर इतकी नामांकित बै घाटातली बैलं आपल्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये सहभागी घेतात, ते आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि दादांनी मला एक मुलाखत सुरू होण्याच्या अगोदर थोडीशी खंत बोलून दाखवली की पैरे करताना खरंच अडचण येते एवढ्या मोठ्या नामांकित बैलांना. आता ठीक आहे, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला माहीत झालेलं आहे आता की एवढा मोठा घाटातला बैल तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आलेला आहे. तर दादा, आता हे नियोजन कोण कोण करतं तुमचं?
अं, आजचं नियोजन आपले अं, पुण्यातले सहकारी आहे वैभव शेट्टर रोडे, आजचं नियोजन यांनी लावलेलं आहे.
वैभव शेठ तरोडे त्यांनी लावलेलं आहे.
हा.
आणि अजून बाकीचं म्हणजे पैरे करायचं म्हटलं तर कुणाशी संपर्क वगैरे?
अं, पहिरं करायचं म्हणलं आपले पटरवाडीचे पाहुणे अं, हनुभाऊ गोरड आणि अं, वडील एक करतात आणि आपले वैभव तरोडेच आणि अं, साताऱ्याचे एक आहे इंदोलीचे तुषार बोडरे म्हणून ते एक करतात.
हां हां वैभव तरोडे करतात, तुषार बोडरे, ते सगळे नियोजन करतात, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन घेऊनच.
हा हा. त्यांचं मार्गदर्शन पहिल्यापासूनच, म्हणजे इकडचं आम्हाला काही जास्त नॉलेज नाही, पण तेच सगळं इकडचं मॅनेज करतात.
हां, कारण सकाळी आल्यानंतर दादांची पहिली गाडी आली होती, म्हणजे मला विशेष वाटलं, मला तर दादा सात वाजता आला असता, सात सव्वा सातलाच पहिल्यांदा इथं आले होते, एवढ्या लवकर कसं काय आलं?
हा. अं, म्हणजे आम्ही ल- लवकरच निघालो होतो, साडे अकरा वाजता निघालो आणि मग येता येता टाइम झाला, मला डायरेक्ट मैदानात जाऊ मग.
हां, बरं बरं. आणि ह्याच्याविषयी आज पायरा आज पायरा कोणाचा आहे?
आज पायरा मुंबईचा बैल आहे शिवा म्हणून.
शिवा म्हणून. मित्रांनो, आता जी चोराड्याच्या मैदानात गट क्रमांक दहामध्ये पळाला कडनी एक नंबरच्या तासावनं, आणि कडनी पळून गट पास केलेला आहे घाटातल्या हिंदकेसरी हरण्यानं.
हा.
आणि बघायसारखी म्हणजे एकदम लढत, म्हणजे मैत्रीपूर्ण लढत झाली, सगळ्यांची चर्चा झाली. आणि ड्रायव्हर तुमचा तिकडचा होता का इथलं?
नाही, आपले ढवळचे दादा ड्रायव्हर.
दादा ड्रायव्हरने गाडी चालवली.
हा, पहिल्यापासूनच तेच आ- म्हणजे तेच आपली गाडी आणतात सगळी, कोणती बैल असू द्या.
बरं, म्हणजे दादाने. आता घाटात नाही तर तीन फेऱ्याच्या मैदानात आल्यानंतर कसं वाटतंय दादा?
अं, म्हणजे आम्हाला आमच्या घाटातला खेळ आवडतो, <laughs> कारण की तिकडं असं म्हणजे वाटबीट बघायला लागत नाही.
हां, समजून जातं, वाट बघावं लागेल.
हा, तेच म्हणजे समजतं आम्हाला, तो खेळ जास्त आवडतो.
बरं,
पण आता तीन महिने पावसाळ्यामुळं ते गा- बंद असल्यामुळं मग आम्ही इकडे पळायला आलो.
पण आता हा ह्याच्या ह्या मैदानात येऊन येऊन ह्याची पण गुढी लागायला लागली का?
हा, लागायला लागली आहे गोडी, करू लवकर अजून टॉपला पळू शंभर टक्के.
हां, बरं बरं. आता उद्या कसं काय नियोजन आहे? कुठली कुठली बैल आणली,
अं, उद्या आपली कांड्यावरची आदत वासरं आणलेले दोन, अं, पिस्टन आणि शंभू म्हणून.
काय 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 नाव आहे त्यांचं, कुठल्या खांदी?
अं, दोन्ही खांदी पळतात, पब्लिकने वासरं पळतात.
दोन्ही खांदी. बरं बरं. आणि हिंदकेसरी हरण्या आणि आपल्या महाराष्ट्राचा सगळ्यांचा आवडता लाडका आपला मन्याभाई ह्यांची कुठे कुठे जोडी पळाली सांगा की एकदा प्रेक्षकांना.
हम्म. यांची यांची जोडी अं, आपल्या तळेगाव उर्शाला पळाली, परत अं, बौळला पळाली, साबळवाडीला पळाली आणि जेवढ्या वेळा ही गाडी एकत्र पळाली तेवढ्या वेळा एक नंबर फायनली झालेलीच आहे.
बर बर. साबळेवाडी
हा, एकदा पण दोन नंबर फायनल नाही, कायम एक नंबर फायनल झाली.
फायनल झालेलं आहे. बर बर.
परत आता त्यांचा तो दुसरा बैल पळतो चिमण्या म्हणून, तर त्याच्यावर पण याची गाडी पळालेली आहे.
हो, चिमण्या म्हणून ना आता. बर
घाटात राजा झाली ती वडगाव कांदळीला फायनल पण झाली ती.
बर बर. चिमण्या पण सुंदर पळतो. आपले जवळेकर साहेब आहेत, त्यांचा मण्याच्या दावणीचा चिमण्या आहे मित्रांनो. अतिशय मन्याबाईच्या दावणीचा अतिशय सुंदर पळतो. आता ओम्याची आणि ह्याची कुठं कुठं पळाली, कुठल्या कुठल्या?
ओम्याची याची लय घाट पळाली, म्हणजे ते कमीत कमी तीस पस्तीस घाट घाट राजा कंटिन्यू.
बर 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 लय गाज झाला
ते म्हणजे यांचा एक काळ होता तिथं थोडक्यात मागचा सीझन अख्खा, तर बैलांनी लय गाजवलं दोघांनी. ते दोन धाव एकत्र आले, घाटाच्या कायम दोन्ही एकत्रच होते.
दोन्ही. आता ओम्या किंवा चिमण्या शी कधी जोडी आम्हाला इथं तीन फेऱ्यात पळताना दिसेल का, वाटतंय का पळावं म्हणून?
हम्म. आता ते त्यांच्या मालकांच्या मनावे, जर ते मालकांनी ठरवलं तर येतील पण ते, आणि शक्यतो त्यांनी आणावी ती बैल आहेत त्या क्वालिटीची.
बर हां हां आहेत म्हणजे म्हणजे बघा, म्हणजे पाऊस काळामध्ये सगळी एकत्र येतात, ही पण एकत्र आली तर आपल्याला सुंदर अशा मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळतील आणि सगळे एकत्र येऊ.
हा,
तर दादा, इथं आल्यानंतर न आता तुम्ही कितवं मैदान आहे तुमचं हे?
हे आमचं तरी सातवं आठवं मैदान आहे.
आठवं मैदान आहे. एक युवक पाचवं, तुम्ही एक युवक म्हणून स्वतः पाच वेळा आला का इथं मैदान?
हा, आणि हरण्याचं पाचवं सहावं मैदान आहे. हा
तर युवक म्हणून मैदानाकडे ह्या कसं बघता, काय जाणवलं तुम्हाला या मैदानात?
हा इकडं मैदानाला म्हणजे शिस्त वगैरे चांगली आहे, अं, नियम वगैरे म्हणजे नाही का, अं, भेदभाव नाही कसला काय नाही, म्हणजे एकदम.
हां बरं, कसलंच नाही. ज्या पद्धतीने घाटामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना काम करते त्याच पद्धतीने तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये सुद्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य काम करते का?
हा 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 शंभर टक्के कोणावर अन्याय करून देत नाही, काय नाही, मस्त का.
पण सगळे एकदम व्यवस्थित मैदान होतं.
हा, एकदम व्यवस्थित.
म्हणजे तिकडे चर तिकडे घाटामध्ये कशी चर्चा आहे तीन फेऱ्याची?
आम घाटात म्हणजे असं सेटिंग वगैरे तसलं काय होऊ शकत नाही, कारण की ते सगळं घड्याळ खेळ असतो आणि घड्याळवाले हे देवाच्या नाही का म्हणजे शपथ घेऊन असतात, त्यामुळे ते काही घोटाळा वगैरे काही करत नाही, पारदर्शक असतात सगळे.
हां, गड्यावर खेळ. हां, आणि पारदर्शक असतं सगळं. इथं पण त्याच पद्धतीची पारदर्शकता आली का?
हा हाय हाय शंभर टक्के.
चिठ्ठ्या काढण्यापासून ते अगदी गट पुकारण्यापासून ते अगदी झेंडा पाडण्या
हा हा बराबर. हा, सगळं लाईव्ह दाखवत आहे सगळं डायरेक्ट, म्हणजे कुठं काय लपून नाही काय नाही, त्यामुळे आता इथं शिस्त लागलेली आहे.
काय नाही. बरोबर. इथं तिकडं तुम्ही ते घाटातनं म्हणजे आला इकडं म्हणजे खेळायला, तर काय वाटतंय हरण्या कोणाकोणाबरोबर पळायला तुम्हाला आवडेल, कोणाच्याच बरोबर जोडीला? तर त्याला तोडच नाही, तो किंग आहे घाटातला, पण इथं कोणाकोणाबरोबर पळताना बघायची तुमची इच्छा आहे सगळ्या तुमच्या फॅन्सची अख्ख्या?
आमची इच्छा आहे मथुरवर पळायची आणि आपले हाय जवळचे द्वारलीवाले हरण्या सहाशे बावीस त्याच्यावर होईल पळेल शंभर टक्के.
बर बर. द्वारली हरण्या हिंद केसरी हर. बरं, शंभर टक्के पळेल का? बघा मित्रांनो, म्हणजे बोलून दाखवली इच्छा आहे. आणि सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा बैल जो सुंदर असा पळतो, त्याच्या तोडीस तोड पळू शकतो, तर त्याच्याबरोबर पायरा होईल का सर्वसामान्य?
हा, शंभर शंभर टक्के होईल. आपण म्हणजे आपल्याला तुम्हाला सांगतो, आपल्याला लय लोकांनी म्हणले की तुम्हाला वायदी देतो, दोन दोन लाखापर्यंत लक्षाला वायदी द्यायला तयार होते लोक, पण आपण कधी त्यांच्याकडून एक रुपया पण घेतला नाही.
हां बर
पहिल्यापासून वायदी घेतली नाही, वायदी तर देत आलोय, पण इथून पुढे वायदी देणार नाही आणि घेणार पण नाही.
बर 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 पळत राहा.
पण बैल पळत राहणार इकडे टॉपला.
संतोष भाऊ आम्हाला कधी मैदानात दिसतील?
ते आजच नाही आले, बाकी दर मैदान असतं ते पेडगावला पण होते, येतील पुढच्या मैदानात शंभर टक्के.
हां हां मुलाखतीत कधी भेटतील?
माळशिरसला हा
माळशिरसला. माळशिरसला कुठ कशी कशी तयारी करण्यात आली?
अजून तरी काही नाही, आता ही सुरुवातच आहे आमची तयारीची, पण आणणार तीन गाड्या आणणार आहे.
पण किती बैल घेऊन येणार माळशिरस? तीन गाड्यांना.
हा, एक तर झालेला आहे, हरण्याचा राहिला बाहेर एकदा.
पैरे झाले का कसं काय? हरण्याचं राहिलाय. बघा मित्रांनो, म्हणजे वाटलं की बाबा खरंच सुंदर पळतो हिंद केसरी हरण्या, ज्याच्या नावावरती असंख्य मैदानांचे रेकॉर्ड आहेत, असंख्य बक्षीस आहेत. टू व्हीलर किती?
ऐंशीच्या पेक्षा जास्त टू व्हीलर,
ऐंशीपेक्षा जास्त. त्यानंतर फोर व्हीलर ट्रॅक्टर किती आणि जे सी बी?
ट्रॅक्टर पाच आहे, जी सी बी एक आहे आणि दोन थार आणि पिकअप आहे.
पिकअप एक. आणि रोख रक्कम किती?
रोख रक्कम लय ते ते मुळ- मोजण्यात
तरी किती किती लाखाच्या घरात?
तरी झालं असं म्हणजे ऐंशी नव्वद लाखाच्या वरच, कारण की बैल कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू बैल कधी ब- बारी पडत नव्हती.
ऐंशी लाख. दादा, आम्ही अं, म्हणजे आम्ही असं इन्स्टावरती रील बघत असताना, रीलमध्ये बघत असताना तुमचा गोठा बघितलेला, लय भव्य दिव्य गोठा आहे,
कंटिन्यू चार वर्ष बैल आपल्याकडे पळत आहे. हा आहे आपला गोठा सध्या आपल्या इकडे सगळ्यात टॉपचा गोठा आपलाच आहे.
टॉपचा गोठा आहे. म्हणजे एवढा मोठा गोठा कसं काय, म्हणजे कसं काय एवढं?
अन पहिल्यापासूनच म्हणजे शेटला आवड आहे आमच्या की अं, नाही का म्हणजे चा- बैलांना चांगले ठेवायचे.
हम्म.
पहिल्यापासून दावणीला आपल्या दहा पंधरा बैल होत आलेले.
बरं बरं
आता आपल्या गोठ्यावर अठ्ठावीस बैल आहे आणि बाकी बाहेर सांभाळायला बिभाळायला धरले तर बारा तेरा बाहेर पण आहे.
हां, म्हणजे सगळी अठ्ठावीस बारा म्हणजे चा चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान बैल.
चाळीस पंचेचाळीस बैल हा आहे आहे ना.
लय नादी राव
आणि वासरं वगैरे तयार करतोय नवीन नवीन.
तयार करतात. बघा मित्रांनो, अं, हे पाय म्हणजे अं, मागे येऊन गेले प- दोन तीन मैदानामध्ये, पण गाठभेट झाली नाही, असं येत नव्हतं. पण आज कोण कोणाला व्हिडिओ टाकत असताना ह्या दादांची ओळख झाली आणि अतिशय सुंदर असा अं, हिंद केसरी हरण्या आपल्याला गट क्रमांक अ, दहामध्ये पळताना दिसला. त्याची दखल घेतलेली आहे आणि दादांनी पण आपसूक बोलले की आमची एक मुलाखत घ्या, घेऊ द्या, कळू द्या सबंध बैलगाडी शर्यत क्षेत्राला तीन फेऱ्याच्या मैदानाला की घाटातली बैलंसुद्धा आता दाखल होऊ लागलेत या मैदानामध्ये आणि निश्चित पैरे आपल्याला सुंदर आता बघताना अ, सुंदर पाहायला मिळतील. धन्यवाद.